महाराष्ट्र विधान परिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी निवडणूक प्रक्रिया जाहीर झाली असून इच्छुक उमेदवारांना दहा ते सतरा मार्च या कालावधीत अर्ज दाखल करता येणार आहेत. सत्तावीस मार्च रोजी मतदान होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर एका जागेसाठी दोन दावेदारांची जोरदार चर्चा सुरू आहे. यामध्ये शिर्डीचे संग्राम कोते यांचे नाव आघाडीवर आहे. संग्राम कोते हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आक्रमक व आंदोलक नेतृत्वातील महत्त्वाचे नाव असून त्यांनी विद्यार्थी व युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. त्यांच्या उमेदवारीच्या समर्थनार्थ शिर्डीतील राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी साईबाबांच्या मध्यान्ह आरती दरम्यान गुरुस्थान प्रदक्षिणा घालत विशेष साकडे घातले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष निलेश दादा कोते यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेससाठी प्रतिष्ठेची मानली जात असून संग्राम कोते यांच्या उमेदवारीबाबत लवकरच अंतिम निर्णय होणार आहे.
आमच्या शिर्डीचे भूमिपुत्र राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष संग्राम दादा कोते यांची विधान परिषदेच्या जी आमदारकीची हे असते स्पर्धा, त्या स्पर्धेसंदर्भात त्यांची वर्णी लागण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. खरं तर मीडियाच्या माध्यमातून त्यांचं नाव देखील अग्रभागी आहे असे समजलं आहे. त्याच्यामुळं सद्गुरू साहेबांच्या चरणी हीच प्रार्थना करतो की आमच्या शिर्डीच्या भूमिपुत्राला या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे, कारण की त्यांचं आज काम बघितलं तर सातत्याने शिर् राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनाच्या माध्यमातून, त्याचबरोबर युवक संघटनेच्या माध्यमातून त्यांनी आणि विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी भरघोस असं काम पक्ष संघटनेच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याच्यामुळे मला आमचे पक्षप्रमुख सन्माननीय अजितदादा पवार यांच्याकडे या ठिकाणी मागणी करायची आहे की जो माणूस सातत्यानं पक्ष संघटनेकरता आपला वेळ, पैसा आणि आरोग्य खर्ची करतोय, अशासाठी आपण निश्चितच या ठिकाणी विचार करावा अशी माझी आग्रही भूमिका राहील. आणि संग्राम कोतेंना या ठिकाणी विधान परिषदेवर वर्णी लागली पाहिजे असं आम्हा सर्व युवकांना वाटतं. आमच्याबरोबर अनेक आमचे पंचक्रोशीतले युवक आहेत की जेणेकरून राजकारणातली दिशा खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारे ठरवायची असेल तर त्यांना संधी मिळाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
आज आमच्या सर्व शिर्डीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जे आमचं बा बाबांचं गुरुस्थान आहे, ज्या ठिकाणी बाबा प्रथम प्रकट झाले अशा ठिकाणी प्रदक्षिणा मारून या ठिकाणी आम्ही बाबांना साकडं घालत आहोत आणि खऱ्या अर्थानं बाबा आमची मागणी मान्य करतील असं आम्हाला वाटतं आणि ही मागणी निश्चितच अजितदादा पवार देखील मान्य करतील अशी आमची या ठिकाणी आग्रही भूमिका राहील.
आज शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी शिर्डीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने आम्ही या ठिकाणी साईबाबांच्या मंदिरात जाऊन साईबाबांना एक प्रार्थना केली, एक साकडं घातलं की शिर्डीचे जे भूमिपुत्र आहेत आणि ज्यांनी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी तसेच युवकच्या प्रदेशाध्यक्षपदी काम केलेलं आहे आणि हे काम खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्रभर केलं, असे आमचे सर्व युवकांचे नेते माननीय संग्रामदादा कोते पाटील यांना विधान परिषदमध्ये संधी मिळावी यासाठी आम्ही बाबांना साकडं घातलेलं आहे. खरं तर एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा या शिर्डी गावाचा एक सुपुत्र या ठिकाणी त्याच्या स्वतःच्या कष्टावरती एक संघटन उभं केलं. सबंध महाराष्ट्रभर युवक व विद्यार्थ्यांसाठी त्यांनी नेहमीच अनेक मोर्चे मोर्चे असतील, आंदोलन असतील केले, शिष्यवृत्तीचे प्रश्न असतील विद्यार्थ्यांचे, तसेच अनेक युवकांचे प्रश्न असतील, या युवकांनी मार्गी लावले आणि निश्चितच ह्या युवकाला कुठेतरी एवढं कष्ट घेतल्यानंतर, संघटनामध्ये चांगलं काम केल्यानंतर अशा व्यक्तीला आमदारकीची संधी मिळाली पाहिजे असे आमच्या सर्व युवकांचं म्हणणं आहे. आपण ज्यावेळेस पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करतो व त्याचं फळ आपल्याला एखाद्या पदाच्या निमित्ताने मिळतं तर त्याने निश्चितच त्या व्यक्तीचा पण आणि जे युवक जे काम करतात त्यांचं पण उत्साह या ठिकाणी पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करण्याचा वाढतो असं आमच्यासारख्या युवकांना वाटतं. आम्ही या निमित्तानं बाबांना प्रार्थना केली की बाबा हे संग्राम कोते पाटील यांनी कष्ट घेतलेलेच आहे आणि हे आपले शिर्डी गावचे पुत्र आहेत, तर यांना विधान परिषदेवर संधी मिळावी अशी आमची सर्वांची भावना आहे. आणि आम्ही तसेच सर्व पदाधिकारी, माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांना देखील विनंती करणार आहोत की आपण संग्रामदादा कोते पाटील यांना ही संधी मिळावी व शिर्डीला या निमित्ताने एक युवक आमदार मिळावा असे आमची आम्ही आमची विनंती राहणार आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस व शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीने आमचे नेते संग्रामदादा कोते यांची विधान परिषदेवर निवड व्हावी यासाठी आम्ही सर्वजण साईबाबांना साकडे घालण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलो. संग्रामदादांना जर विधान परिषदेवर संधी दिली तर शिर्डीचे राजकीय वैभव नक्कीच उंचावेल यासाठी व तसेच शिर्डीच्या विकासाला हातभार लागावा यासाठी प्रत्येक तरुणाच्या मनाची इच्छा आहे की संग्रामदादा यांना संधी द्यावी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आज श्री साईनाथ प्रभूंच्या चरणी आम्ही माननीय संग्राम शिवाजीराव कोते पाटील यांच्यासाठी विधान परिषदेवर त्यांची निवड व्हावी यासाठी आम्ही बाबांना विनंती केलेली आहे. बाबांना आम्ही एकच म्हटलो की शिर्डीचा भूमिपुत्र आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस व राष्ट्रवादी युवक काँग्रेस या दोन्ही प्रदेशाध्यक्षपदी ज्यांनी संपूर्ण राज्यात जवळपास साडेतीन लाख किलोमीटर दौरा केला, जवळपास सात ते आठ वेळेस राज्याचा दौरा केला, अशा अशा एका पदाधिकाऱ्याला, अशा एका तुमच्या कार्यकर्त्याला निश्चित ही संधी भेटली पाहिजे. याबाबत आम्ही दादांना पण विनंती करणार. आज आम्ही बाबांना साकडं घातलेलं आहे. बाबांचा आशीर्वाद घेऊन आता येत्या दोन दिवसात आम्ही दादांची वेळ घेऊन, अर्थसंकल्प दादांचा चालू झालेला आहे आज, तर दोन दिवसात दादांना जसा वेळ भेटेल तसे दादांची वेळ घेऊन आम्ही दादांना पण ही विनंती करणार आहोत. आणि शिर्डीचा भूमिपुत्र म्हणून नव्हे पण महाराष्ट्रात ज्यांनी प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जो संघटनेच्या मार्फत मा-, माध्यमातून पोहोचलेला आहे त्या व्यक्तीला तुम्ही संधी दिली पाहिजे, जेणेकरून युवकांचे प्रश्न चांगल्या चांगल्या पद्धतीनं ते मांडू शकतात विधान परिषदेत आणि त्या प्रश्नाला वाचा फोडून ते निकाली काढू शकतात, अशी आम्ही दादांना विनंती करणार आहोत. तरी मी साईचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो की संग्राम शिवाजीराव कोते पाटील यांना आमदारकीची संधी मिळो, हीच साईचरणी आम्ही प्रार्थना करतो.
यावेळी अमित शेळके, युवक अध्यक्ष निलेश शिंदे, अनिल कोते, राहुल फुंदे, लकी ठाकूर, राकेश भोकरे, गंगाधर वाघ, राजेंद्र गोंदकर, निलेश सुरडकर, आकाश कोते, संजय उगले, आर्तिक राठोड, दीपक वाघ, मंगेश उगले, सागर तवासे, अंकुश राठोड, राजेंद्र वाघ, लक्ष्मण झाडे, मुकेश चौधरी, संजीव शहा, अमोल सुपेकर, सुशांत आवताडे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.